नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस प्रश्नसंच. टॉपिक आहे भारतीय न्यायव्यवस्था. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? उत्तर आहे ब एच जे कानिया. पुढील प्रश्न, सध्या सर्वोच्च न्यायालयात सरन्या सरन्यायाधीशसह एकूण किती न्यायाधीश असू शकतात? उत्तर आहे अ एकतीस. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालय कधी स्थापन झाले? उत्तर आहे अ सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढील प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? उत्तर आहे ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न, भारताचे पहिले शीख सरन्यायाधीश कोण? उत्तर आहे अ जे एस खेर. पुढील प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे ब दिल्ली. पुढील प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य काय आहे? उत्तर आहे अ यतो धर्मोस्तो जय. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालय स्थापन झाल्यानंतर सुरुवातीच्या न्यायाधीशांची संख्या किती होती? उत्तर आहे क एक अधिक सात. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक करताना राष्ट्रपती कोणाचा सल्ला घेतात? उत्तर आहे अ सरन्यायाधीश. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ कोण देतात? उत्तर आहे ड राष्ट्रपती. सर्वोच्च पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांचे सध्याचे वेतन किती? उत्तर आहे अ दोन लाख ऐंशी हजार. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश निवृत्तीनंतर कोणत्या न्यायालयात वकिली करू शकतात? उत्तर आहे ड कोणत्याही न्यायालयात नाही. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे? उत्तर आहे अ कलम एकशे एकोणतीस. पुढील प्रश्न, सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी टपाल खात्याने भारताच्या सर्वोच्च न्यायालयासाठी कोणता नवीन स्वतंत्र पिनकोड तयार केला? उत्तर आहे अ अकरा झिरो दोन झिरो एक. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण? उत्तर आहे क एम फातिमा बीबी. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले दलित न्यायाधीश कोण? उत्तर आहे अ के जी बालकृष्णन. पुढील प्रश्न, मूलभूत हक्कांचे संरक्षक कोण? उत्तर अ सर्वोच्च न्यायालय. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशात आहे? उत्तर आहे अ नेदरलँड. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना राजीनामा सादर करावयाचा असल्यास तो कोणाकडे करावा लागतो? उत्तर आहे ब राष्ट्रपती. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून कमी करण्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहात किती बहुमत बहुमताने ठराव संमत करावा लागतो? उत्तर आहे ब दोन छेद तीन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन व भत्ते कमी करता येतात? उत्तर आहे अ आर्थिक आणीबाणी. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांचे नवीन सुधारित वेतन किती आहे? उत्तर आहे ब दोन लाख पन्नास हजार.
प्र पुढील प्रश्न, सध्या उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचे वेतन किती आहे? उत्तर आहे अ दोन लाख पन्नास हजार. पुढील प्रश्न, मध्य प्रदेश या राज्याचे उच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे अ जबलपूर. पुढील प्रश्न, भारतातील एकूण चोवीस उच्च न्यायालयापैकी कोणत्या न्यायालयाची जास्त खंडपीठे आहे? उत्तर आहे ब मुंबई उच्च न्यायालय. पुढील प्रश्न, जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांची जेव्हा फौजदारी खटले चालवतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? उत्तर आहे ब सत्र न्यायाधीश. पुढील प्रश्न, भूमी, कर व जमीन महसुली संबंधित खटले कोणत्या न्यायालयात चालविले जातात? उत्तर आहे अ राजस्व न्यायालय. पुढील प्रश्न, स्थानिक पातळीवर लोकांचे तंटे व संघर्ष आपसात तडजोड घडवून कोठे मिटवले जातात? उत्तर आहे ब लोक न्यायालय. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोठे स्थापन केले जाणार आहे? उत्तर आहे अ कोल्हापूर. पुढील प्रश्न, अलाहाबाद उच्च न्यायालयातील सर्वाधिक एक लाख खटले निकाली काढणार न्यायाधीश कोण? उत्तर ब सुधीर अगरवाल. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी थेट नियुक्ती होणाऱ्या भारतातील पहिल्या महिली महिला वकील कोण होत आहेत? उत्तर आहे अ इंदू मल्होत्रा. पुढील प्रश्न, कोपर्डी मुलीवरील सामूहिक बलात्कार व खून प्रकरणाचा निकाल देणारे न्यायाधीश कोण? उत्तर आहे अ सुवर्णा केवले. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज कोणत्या भाषेतून चालते? उत्तर आहे ब इंग्रजी. पुढील प्रश्न, देशातील राज्यघटनेचा अर्थ लावणारी अंतिम संस्था कुठली? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयाची निर्मिती करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर आहे ब संसद. पुढील प्रश्न, जिल्हा न्यायालयावर कोणाचे नियंत्रण असते? उत्तर आहे क उच्च न्यायालय. पुढील प्रश्न, कोणत्या खटल्यान्वये घटनेच्या मूलभूत गाभ्याला धक्का न लागला न लावला घटनेच्या कोणत्याही भागात दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला असल्या असल्याने सर्वोच्च न्यायालय मान्य केले? उत्तर आहे अ केशवानंद भारती खटला. पुढील प्रश्न, जिल्हा न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर ड उच्च न्यायालय. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आवश्यक आवश्यकता वाटल्यास सर्वोच्च न्यायालयाला सल्ला सल्ला किंवा मत घेऊ शकते? उत्तर आहे ब अनुच्छेद एकशे त्रेचाळीस. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे उच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे अ मुंबई. पुढील प्रश्न, भारतीय न्यायव्यवस्थेची तरतूद संविधानाच्या कोणत्या भागात केली आहे? उत्तर आहे क पाच व सहा. पुढील प्रश्न, भारतीय न्यायव्यवस्थेतील अपिलाचे अंतिम निर्णय देणारे सर्वश्रेष्ठ न्यायालय कोणते? उत्तर आहे ब सर्वोच्च न्यायालय. पुढील प्रश्न, भारतात फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना टिंबटिंब या कायद्याने करण्यात आली. उत्तर आहे ब एकोणीसशे पस्तीस. पुढील प्रश्न, दोन हजार चौदाच्या कितव्या घटनादुरुस्तीने ने कोलिजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग स्थापन करण्यात आला? उत्तर आहे क नव्याण्णवी घटनादुरुस्ती. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या तीन उच्च न्यायालयाची स्थापना the Indian high court act अठराशे एकसष्ट मधील तरतुदीनुसार अठराशे बासष्ट साली स्थापन करण्यात आली? उत्तर आहे अ बॉम्बे, कोलकाता आणि मद्रास.
पुढील प्रश्न, कर्नाटक उच्च न्यायालय एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत कोणत्या नावाने ओळखले जात होते? उत्तर आहे क म्हैसूर उच्च न्यायालय. पुढील प्रश्न, कोलकाता उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ आहे? उत्तर आहे अ पोर्ट ब्लेअर. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार संसद कायदा करून दोन किंवा अधिक घटक राज्यासाठी एक उच्च न्यायालय स्थापन करू शकते? उत्तर आहे अ दोनशे एकतीस. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? उत्तर उत्तर आहे ड हेग. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उत्तर आहे ब पासष्ट वर्ष. पुढील प्रश्न आहे, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे रूपांतर सर्वोच्च न्यायालयामध्ये कधी झाले? उत्तर आहे क सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढील प्रश्न, भारतातील घटनेतील कितव्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर आहे ड एकशे चोवीसाव्या. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणुका करण्याचे अधिकार कोणास आहे? उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, मजुरांचे हितसंबंध जोपासण्यासाठी कोणते न्यायालय अर्ज करते? उत्तर आहे अ कामगार न्यायालय. पुढील प्रश्न, लोक न्यायालयाची कल्पना कोणाची आहे? उत्तर आहे ब पी एन भगवती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लघुवाद न्यायालय आहे? उत्तर आहे क मुंबई. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? उत्तर आहे क नागपूर. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार घटक राज्यात उच्च न्यायालय स्थापन करण्यात येते? उत्तर आहे ब दोनशे चौदा. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयाचे न्यायाधीशाच्या वयाच्या कितव्या वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उत्तर आहे ड बासष्ट वर्ष. पुढील प्रश्न, भारताचे सरन्यायाधीश होणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? उत्तर आहे ड पी बी गजेंद्र गडकर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत राहील.